कारण काल 5 तारखेला त्यांचा शपथविधी झाला. येत्या 5 तारखेपर्यंत एक महिन्यात म्हणजे 5 जानेवारी बरोबर ना, तिथपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढायचा. नसता हे मराठी पुन्हा तुफान ताकदीनं आंदोलनात उभा राहून सरकारला परेशान करणार, सोडणार नाही. 5 तारखेपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय सगळा मार्गी काढायचा. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, तोही विषय मार्गी काढायचा. 2004चा अध्यादेश आहे, त्याच्यातही दुरुस्ती करायची. त्यांनी सगेस्वरीची अंमलबजावणी सुद्धा करायची.
2024च्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं दणदणीत विजय मिळाला आणि यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी 5 डिसेंबर रोजी शपथविधी घेतला, शपथ घेतली आणि ते राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि पुन्हा एकदा राज्याला एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री मिळाले. मागच्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, तर या वेळेला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि aajit pawar हे उपमुख्यमंत्री. अशा पद्धतीनं सरकार स्थापन झालेलं आहे. पण मात्र एकीकडं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला होता की तिकडं सरकार स्थापन झालं तर मग इकडं मी सुद्धा उपोषणाला बसणार आहे. मग अगदी त्याच पद्धतीनं सरकार स्थापन झालेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिलेला आहे आणि एक महिन्याचा टाईमसुद्धा दिलेला आहे. पण मात्र आता मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला जो इशारा आहे, दिलेला जो अल्टिमेटम आहे, सरकार त्याला गांभीर्यानं घेईल का, याच गोष्टीबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. पण मग जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर 29 ऑगस्ट 2023 पासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लढा चालू केला आणि याला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला. बघता बघता मनोज जरांगे पाटील यांचं नाव घराघरामध्ये पोहोचलं. राज्यामध्ये मराठा समाजाचे मोठमोठे मोर्चे निघाले, त्याचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांनी केलं. लाखोंच्या सभा 100-100 एकरमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या पार पडल्या आणि मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला. मनोज जरांगे पाटील यांचं नाव राज्यासह संपूर्ण देशामध्ये ओळखलं जाऊ लागलं. पण मात्र हळूहळू आरक्षणाचा मुद्दा हा राजकारणाकडे वळाला आणि राज्यामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुका आल्या. मग सत्ताधारी पक्षानं म्हणजे भाजपनं आणि महायुतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही, म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या विरोधात कठोर भूमिका घेतली आणि लोकसभेला पाडापाडीची भूमिका घेतली आणि अगदी त्याच पद्धतीनं झालं. महायुतीला मोठा फटका बसला, लोकसभेमध्ये महायुतीला मोठा झटका बसला. मग लोकसभा निवडणुका झाल्यानंतर राज्यामध्ये विधानसभा निवडणुका होत्या. मग विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सुपडा साफ करायचा आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं होतं. पण मात्र लोकसभेच्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांनी एक वाक्य बोललं होतं आणि त्यावेळी सांगितलं होतं की आपला जो आरक्षणाचा मुद्दा आहे, आपला जो आरक्षणाचा लढा आहे तो केंद्रात नाही, तो राज्यात आहे. त्याच्यामुळं आपल्याला केंद्रासोबत बोलायचं नाही तर आपल्याला राज्यासोबत बोलायचं आहे, म्हणजे आपले प्रतिनिधी राज्यामध्ये पाठवायचेत असा कुठंतरी त्याचा अर्थ होता, असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. मग अशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा झटका बसल्यानंतर विधानसभा निवडणुका जवळ आल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार द्यायचं ठरवलं. म्हणजे मनोज जरांगे पाटलांची इच्छाच नव्हती की उमेदवार द्यायचे म्हणून, पण मात्र अनेक जणांनी तयारी केली होती की आपण निवडणुकीमध्ये उतरवलं पाहिजे, आपण निवडणुकीमध्ये उतरून निवडून जर आले तर कुठंतरी सत्तेमध्ये सहभागी होऊन आरक्षणाचा लढा मार्गी काढला जाऊ शकतो असं बऱ्याच जणांना वाटत होतं. म्हणून अनेक उमेदवारांनी निवडणूक लढवण्याची तयारी केली आणि मनोज जरांगे पाटील यांनी तशी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये विचारलं लढायचं की पाडायचं. 90% समाज बांधवांनी सांगितलं की निवडणूक लढायची आणि लढलीच पाहिजे, सत्तेमध्ये सहभागी झाल्याशिवाय काहीही करता येणार नाही असं 90% लोकांनी हात वर करून सांगितलेलं होतं. मग तीच गोष्ट मान्य करून मनोज जरांगे पाटील यांनी ठीक आहे निवडणूक लढू असं सांगितलं आणि त्यानंतर अनेक बैठका घेतल्या आणि ऐन वेळेला अनेक उमेदवारांनी अर्ज भरल्यानंतर 4 तारखेला त्यांनी अर्ज मागे घ्यावे लावले आणि आपल्याला निवडणुकी लढायची नाही, आपल्याला rajkaran करायचं नाही, आपण पुन्हा एकदा पाडापाडी करू असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. पण नेमकं पाडायचं कोणाला हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नव्हतं, ते सगळं समाज बांधवावर सोडलेलं होतं की कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. पण मात्र त्यांचा रोष हा सगळा सत्ताधारी पक्षाकडं म्हणजे महायुतीकडं होता आणि यामध्ये कुठंतरी महाविकास आघाडीचा मोठा फायदा होताना दिसत होता. पण मात्र निवडणुका पार पडल्यानंतर राज्यामध्ये मोठ्या मताधिक्यानं महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार येऊन पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळं आता मनोज जरांगे पाटील यांनी या अगोदर ज्या पद्धतीनं आक्रमक भूमिका घेतली होती सरकारच्या विरोधात, त्याचा काहीही परिणाम सरकारवर झाला नाही, उलट जास्त संख्येने सदस्य त्यांचे आमदार निवडून आले. त्यामुळं सरकार आता या सगळ्या गोष्टीला गांभीर्यानं घेईल का असाच प्रश्न या ठिकाणी पडतो. कारण की जर सरकारवर वचक कायम ठेवायचं असेल तर सरकार कुठंतरी त्या गोष्टीला घाबरलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. जसं लोकसभेला धसका घेतला होता की विधानसभेमध्ये काय होईल, तसं आता विधानसभेला त्यांनी बहुमतानं सरकार आणून दाखवलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी असं वाटतंय की सरकार आता मनोज जरांगे पाटील यांना गांभीर्यानं घेतं का नाही घेत हे आपल्याला आता मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केल्यावरच समजेल. पण मात्र खरंच सरकार गांभीर्यानं घेईल का किंवा मनोज जरांगे पाटील हे सरकारला धडा शिकवतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.